कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
मेंबरांची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की अनेक नगराध्यक्ष झाले, त्यांनी त्या ठिकाणी जो घटना घडली त्या नाल्या संदर्भात कोणीही काम केलं नाही, त्यामध्ये आपलं सुद्धा नाव घेण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
ज्यांनी हे बोललं त्यांचा अभ्यास कमी आहे. आज भुसावळ शहरातील जर लोकसंख्या आपण पाहिली आणि दैनंदिन व्यवस्थेवर ज्या पद्धतीने आपण कचरा संकलन असेल किंवा ज्या ज्या काही गोष्टी असतात, नगरपालिकेचा पहिला अर्थ तर एक आहे की समस्या निवारण आणि समस्या दररोजच्या ज्या समस्या असतात त्या समस्या सोडवणे हे नगरपालिकेचं कार्य असतं. जे हे बोलले ते चमकोगिरीचं त्यांचं काम आहे. त्यांनी स्वतः त्या परिसराचा काय काम केलं हे त्यांनी आधी पाहायला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीने दरवर्षी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि नियमिततेने त्या ठिकाणी काम होत असतात, परंतु घडलेली घटना ही फार दुर्दैवी आहे. अशी घटना घडायला नको होती, परंतु नाइलाजाने ती घटना घडली. अतिशय दुःखद ती घटना आहे. ज्या परिवारावर तो दुःखाचं सावट आलं, परमेश्वराला मी विनंती करेल की त्यांना परमेश्वर दुःख पेलण्याची शक्ती देतो. त्यांनी या भागातील किती प्रश्न आतापर्यंत नगरपालिकेकडे मांडले हे त्यांनी आधी सांगायला पाहिजे होतं. त्यानंतर आमदार असतील, नगरपालिका असतील, नगराध्यक्ष असतील, यावर बोलण्याचा त्यांना अधिकार आहे.
आपण काही पाठपुरावा करणार काय घटना, काही मागणी करणार पालिकेकडे?
100% आजच ही घटना कळता बरोबर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक यांना फोनद्वारे या संदर्भामध्ये दखल घेण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना विनंती केली आहे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है my Bhavani.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी.
आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
DJ Vaibhav in the
राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhish.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.